नाही आता मला नाही वाटत कुपोषणाची ना गरज पडेल कारण सरकारसोबत चर्चेचा काही एक टाईम आहे आणि राज्यभर फिरणं आहे मला वाटतं राज्यभर ज्यावेळेस मी फिरेन आणि जालन्याचा जो एक ऐतिहासिक जनसमुदाय आहे सुनामी या ठिकाणी सरकारनं आणि देशानं पाहिली हा देश खवळलेला आहे त्या एका मोर्चानं आणि मला खात्री आहे मी ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तालुक्यात जाईल त्या त्या ठिकाणी जालन्याचे रेकॉर्ड तुटतील आणि सरकार मला उपोषणाला बसू देणार नाही असं मला वाटतं म्हणजे पुढच्या काळात निवडणुकीवर बहिष्कार असं नाही निवडणुकीवर बहिष्कार टाकून होणार नाही मी आपल्या माध्यमातून समाज बांधवांनाही नम्र विनंती करेल मी अत्यंत नम्रपणे नमूद नम्र केलं नम्र जबाबदारीनं की बाबासाहेबांनी मतदानासारखं शस्त्र दुसरं दिलं नाही आणि शस्त्र जर तुम्ही टाकलं तर ते लढाईच राहत नाही म्हणून शस्त्र हातात घेऊन जर लढाईमध्ये उतरलो तर विजय निर्णायक होईल म्हणून सर्टिफिकेट नाही तर मत नाही हा एक इशारा आणि हा नारा घेऊन आम्ही आलो तर सरकार घाबरेल बहिष्कारांना घाबरणार तुम्ही जे म्हणताय की सर्टिफिकेट नाही तर मतदान नाही याचा अर्थ तुम्ही तुमचा असा होत नाही का आणि दुसरं ज्या संविधानाला तुम्ही मानता त्याचा अपमान होत नाही कसा तू बार्गेनिंग करताय बार्गेनिंग मी जर म्हणून हजार रुपये मला देणार असाल तर मी तुम्हाला मतदान केलं नाही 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 तर त्याचा अर्थ मी मत पैसे मागत नाही संविधानावर ज्या संविधानावर ते चालू <coughs> त्या संविधानामध्ये जी अनुसूची आहे त्या अनुसूचीमध्ये सत्तेचाळीस जमाती या एसटी आरक्षण वर्ग प्रवर्गामध्ये आहेत आणि त्या छत्तीस नंबरला आम्ही आहोत म्हणजे संविधानाचा अपमान सरकार करते संविधानाची पायमली सरकार करते संविधानानं आम्हाला दिलंय कोण आहे छत्तीस नंबरला सरकारनं मत घेतलंय तुम्ही हे म्हणू शकता सरकार पाडू पण तुम्ही जर सरकारनं लालच देत असाल की तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट मतदान देऊ सर्टिफिकेट नाही दिलं तर तुम्ही मतदान करणार नाही का त्याचं क्लिअर अर्थ आहे तसंच का त्याचं कारण सर्टिफिकेट मतदान करणार नाही का दोन हजार चौदा ला मध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले होते ते काय म्हणाले होते की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मी तुम्हाला तेच उत्तर देतो तुम्ही ऐकलं तुमच्या दोन हजार ला फडणवीस साहेब म्हणाले होते की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा वापर मतापुरता केला तुम्ही आम्हाला सत्ता द्या आम्ही तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो त्याच्याच एक चार सहा महिने अगोदर देशाचे पंतप्रधान आताचे नरेंद्र मोदी पंढरपूरला आले होते खांद्यावर भोंगड घेऊन हातात ढोल वाजून म्हणाले होते धनगर आपको शरद पवारने वादा किया था की कि नाही सोनिया गांधीने वादा किया था की कि नाही और आपको धोका दिया त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी जी पंढरपूरला आले त्यांनी सुद्धा खांद्यावर भोंगडं घेतलं ढोल वाजवला आणि हेच वाक्य बोलले होते म्हणजे आम्हाला आरक्षणाची लालूच देऊन आमच्याकडनं मत घेतले हे फसवलं कोणच त्यांनी म्हणून आमचं त्यांना आम्ही तुम्हाला मत दिले तुमच्या फसव्या पहिल्या फसवण्या चक्राय सगळं मान्य नाही तुमचं मान्य माझं प्रश्न करतो जर सर्टिफिकेट नाही दिला तुम्हाला मतदान आम्ही भाजपला करणार नाही प्रश्न तो आहे की भाजपला मतदान करणार कोणाला करणार मतदानाचा अधिकार आहे आणि मतदान प्रत्येक व्यक्तीनं केलंच पाहिजे मग तो नोटाला का करत नाही ते म्हणत नाही भाजपला करायचं नाही म्हणजे तुम्ही काँग्रेसला करा, कर, करा का राष्ट्रवादीला करा असं नाही आमचे सगळेच दुश्मन आहेत त्या ठिकाणी नोटाला का होत नाही पण मतदान केलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीनं मतदान प्रक्रियेत भाग घेतला पाहिजे कारण लोकशाहीचा लोकशाहीला मजबूत करण्यासाठी निवडणुका हे फार महत्वाचा उत्तर मिळालं तुमचं ओके पुढे